चौकशीसाठी गठीत करण्यात आलेल्या समितीचा अहवाल दिल्याने हरी पाटील आणि विनोद कसबे हे धरणे आंदोलनाला बसले आहेत. सांगोला तालुक्यात जलजीवन मिशनच्या कामाचा खेळ खंडोबा झाला आहे. ठेकेदारांची कपॅसिटी नसतानाही त्यांना कोट्यवधी रुपयांची कामे देण्यात आली आहेत. तसेच बोगस व चुकीचे टेंडर काढण्यात आले आहे. या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मात्र याची अद्यापही दखल घेण्यात आलेली नाही. सांगोला तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा सीईओ यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा पाटील यांनी दिला आहे.
हरिभाऊ पाटील, सांगोला. सांगोला तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या कामामध्ये अतिशय अ, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून बोगस टेंडर करणे, अ, चुकीच्या पद्धतीचे टेंडर करणे, या संदर्भात आम्ही सांगोल्यामध्ये एक आठ जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते तेवीस जानेवारीच्या आसपास आम्ही जवळजवळ दोन महिने तिथं आंदोलन केलं. त्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही. माननीय शिव मॅडम यांनी एक कमिटी नेमली होती की या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, पण त्यातून कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्या चौकशी समितीचे अध्यक्ष उपकार्यकारी अभि कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव साहेब होते, त्यांच्याबरोबर मिरगळे साहेब होते, शेंडगे साहेब होते आणि पांडव साहेब होते. या चौघा पाच जणांची कमिटी असताना या कमिटीनं कुठल्याही प्रकारचं चौकशी केलं नाही. एका एका संस्थेला जवळजवळ पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस कामं दिले. या संदर्भात आम्ही आंदोलन करून सुद्धा कुठल्याही प्रकारची शिव मॅडमने याच्यावर दखल घेतलेली नाही. त्यांना अ, अहवाल बो बोगस दिला असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी अहवाल बोगस दिला म्हणून एकोणतीस तारखेला निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी आज आमचा सातवा दिवस आहे, तर शिव मॅडमने याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यांच्याकडून त्यांना पाठीशी घातलं जातं. या संबंधित त्या काळातले दीपक कोळी असतील, कटक धोंड साहेब असतील आणि सांगोल्याचे कमळे साहेब असतील, या सगळ्यांनी संगनमताने करून कामं वाटप करताना अतिशय अ, बेजबाबदारपणे आणि अमा गैरमार्गाने हे कामं वाटप केलेले आहेत. तर या संदर्भात याची चौकशी होऊन संबंधित चौकशी बोगस चौकशी समितीच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं असून यापुढे बी आम्ही तीव्र आंदोलन करू. भविष्यात आम्हाला या शिव मॅडम यांच्याही सुद्धा विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल, कारण त्यांना पाठीशी ते घालता येईल असं आम्हाला वाटतंय.